नमस्कार अण्णा. ओळखलं का तुम्ही? निकेत लोखंडे.
हॅलो. हे चुकीचे आहे राव.
Pimpri मतदारसंघातील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना मी आज असं आवाहन करणार आहे की घरातून लवकरात लवकर बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान कशा पद्धतीने करता येईल त्याकडे सर्वांनी लक्ष द्या. आजच्या या मतदानाच्या दिवशी आणि निवडणुकीच्या माध्यमातून गेली 20-25 दिवसापासून चाललेली रणधुमाळी आज खरे तर थांबलेली आहे आणि माझा ठाम विश्वास आहे Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा येणार आहे.